अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यास आता काहीच दिवसांचा अवधी आहे. त्याआधीच सर्वत्र श्रीराम मंदिरांच्या प्रतिकृतीही साकारल्या जात आहेत. परंतु कोल्हापूरच्या गडहिंग्लज तालुक्यातील एका कलाकाराची कलाकृती देशवासियांना भुरळ घालते. गडहिंग्लज येथील रवी शिंदे हे कलाकार आहेत, ज्यांनी फोम शीट्स वापरून तीन फूट उंचीच्या श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारली. त्यांनी तयार केलेली ही भव्य कलाकृती आता देशभर पोहोचली असून महाराष्ट्रासह झारखंड, राजस्थान, गुजरात, कर्नाटक आदी राज्यातून त्यांना या कलाकृतीसाठी ऑर्डर येते. अशीच भव्य दिव्य ते कलाकृती साकारून देशाच्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या भक्तांना पाठवित आहेत. कलाकृती तयार करण्यासाठी रवी यांना त्यांच्या सहकार्यांची साथ लाभली असून रवी हे गेल्या तेरा वर्षांपासून कलाक्षेत्रात काम करतायत.
नमस्कार, मी रवी शिंदे. सर्वप्रथम मी लोकमतचे आभार मानतो, ज्यांनी आमच्या ह्या कलाकृतीचं विशेष कौतुक केलं गेलेलं आहे. ही कलाकृती गल्लाच्या Ravi Shinde art craft and design स्टुडिओमध्ये बनवली गेलेली आहे. या कलाकृती बनवण्यासाठी आम्हाला दहा एम एमचा फोम बोर्डचा वापर केलेला आहे आम्ही. ही कलाकृती बनवण्यासाठी आम्हाला तब्बल पाच दिवसांचा कालावधी लागला. तसेच या कलाकृतीची लांबी आहे जवळपास सात फूट सहा इंच, त्याची रुंदी आहे तीन फूट चार इंच आणि उंची आहे तीन फूट दोन इंच. ही कलाकृती बनवताना या माझ्या ला मला लाभलेल्या माझ्या सहकलाकार मित्रांची मदत, तसेच भागातील रामभक्तांचे लावलेला लागलेला हातभार, यासाठी मी आता सर्वांचा आभारी आहे.
अयोध्येतील श्रीराम मंदिराचा उद्घाटन सोहळा मोजक्याच मान्यवरांना थेट पाहता येणार आहे. मात्र संपूर्ण देशात या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण देखील केलं जाणार आहे. ज्या श्रीराम भक्तांना मंदिराचं दर्शन घ्यावायचे आहे पण ते शक्य नसेल तर त्यांना रवी शिंदे यांनी घडवलेली प्रतिकृती पाहून थेट या मंदिराचं दर्शन घडू शकतं. रवी यांच्या कलाकृतीला देशभरातून आता चांगलीच मागणी मिळते. रवी यांच्या कलेचा होणारा प्रसार पाहून आणि कौतुक पाहून कुटुंबीय आणि कोल्हापूरकर ही भारावून गेले. लोकमत डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.